Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. सव्वीस एप्रिलला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला सर्वांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत आपल्याला हे पारायण करायचं. गुरुचरित्र पारायण करण्याची सगळ्यांना खूप इच्छा असते, पण त्याचे नियम अटी ऐकून सगळे घाबरतात, पण त्याचे अनुभव खूप दिव्य आहेत. गुरुचरित्र या ग्रंथाला पाचवा वेद मानलं गेलं आहे आणि त्याचे अनुभव खूप दिव्य आहेत. म्हणून सगळ्यांनी नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. आता हे पारायण कसं करावं, नियम अटी याची सांगता कशी करावी याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. किती सुंदर दिलं आहे बघा. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानावती इत्यादींनी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. श्री गुरुचरित्र हे हवनयुक्तही करता येते. त्यासाठी घरात तात्पुरते विटांचे कुंड बनवून त्यात गहू, तांदूळ, साखर, तीळ, तूप असे एकत्र करून हविद्रव्याने प्रत्येक ओवीस स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा. अति आजारासाठी नाडीवर देखील श्री गुरुचरित्र वाचता येते. बघा किती म्हणजे किती अनुभव आहेत याचे. तुम्ही जेव्हा ही पोथी म्हणजे बऱ्याच जणांकडे असेल, नसेल तर तुम्ही बघा या पोथीमध्ये हे दिलेलं आहे. तुमच्या घरावर करणी झालेली आहे, बाधा झालेली आहे, सततचं आजारपण आहे, वास्तुदोष, पितृदोष किंवा कुठल्याही प्रकारचं तुमच्यावर संकट आलं असेल किंवा तुमच्या घरात कुठल्याही गोष्टी चांगल्या होत नाही, काहीही असो, गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यात कुठलं दुःख संकट राहणार नाही. हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. आता केंद्रात सप्ताह पारायण होणार आहे वीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत. तुम्हाला केंद्रात शक्य असेल तर केंद्रात करा, नसेल शक्य तर तुम्ही घरी करू शकता. केंद्रात जर करायचं असेल तर तुम्हाला तिथे नाव नोंदणी करावी लागेल की तुम्ही केंद्रात पारायण करणार आहात. आता तुम्हाला घरी पारायण करायचं असेल तर कसं करायचं, तर सात दिवसाचं हे पारायण आहे. वीस तारखेपासून तुम्हाला याची सुरुवात करायची आहे. एक गाय, चार कुत्रे यांना एकोणावीस तारखेला तुम्हाला पोळी खाऊ घालायची आहे. वीस तारखेला सकाळी शुचिर्भूत व्हायचं. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. जर तुम्हाला अखंड दिवा ठेवायचा असेल तर तुम्ही अखंड दिवा ठेवू शकता किंवा फक्त वाचन सुरू असेपर्यंत दिवा ठेवला तरी देखील चालेल. मांडणी करत असताना एक चौरंग घ्या किंवा पाट घ्या आणि त्यावर तुम्हाला एक कापड टाकायचं आहे. पिवळं टाका किंवा तुमच्याकडे जे कापड असेल ते टाका आणि त्या कापडावर तुम्हाला दत्त महाराजांचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवा. आणि तुम्हाला जर नारळ ठेवायचा असेल म्हणजे कलशावर तर तुम्ही तो ठेवू शकता, नाही ठेवला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची आणि मांडणी केल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे महाराजांच्या समोर बसून आणि संकल्प सोडून तुम्हाला म्हणजे काय तुमची इच्छा वगैरे आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सुरुवात करायची आहे. पहाटे तीन ते दुपारी चार वाजेपर्यंत याचं तुम्हाला वाचन करायचं आहे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ तुम्हाला सोडून द्यायची आहे, त्या वेळ वाचन करायचं नाही आणि एकाच बैठकीत याचं वाचन करायचं आहे. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न. यात टोटल त्रेपन्न अध्याय आहे. अशा पद्धतीने तुम्हाला याचं पठण करायचं आहे. काही अध्याय मोठे आहेत, काही छोटे आहेत. म्हणजे काही अध्याय पठ एखाद्या दिवशी तुम्हाला दीड तास लागेल, एखाद्या दिवशी तुम्हाला दोन तास लागतील, एखाद्या दिवशी एक तासात पण तुमचं वाचन होईल, एखाद्या दिवशी अडीच तास लागेल. वाचन करत असताना तुमचं तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असावं. तुम्हाला जर हॉलमध्ये किंवा किचनमध्ये जागा नसेल तर तुम्ही बेडरूममध्ये जरी पूजेची मांडणी केली तरी देखील चालेल, कारण ब्रह्मचर्याचं पालन तर तुम्ही करणारच आहात, तर त्यामुळे काही हरकत नाही. जर तुमच्याकडे जागा नसेल असेल जागा तर तुम्ही किचनमध्ये किंवा हॉलमध्ये मांडणी केली तरी देखील चालेल. आता वाचन करत असताना आपल्याला काय घालायचं आहे, जर तुम्हाला शक्य होईल महिलांना तर साडी घाला, नसेल शक्य तर तुम्ही ड्रेस घातला तरी देखील चालेल, फक्त गाऊन घालू नका. आणि डोक्यावरून फक्त काहीतरी ओढणी वगैरे घ्या. आणि पुरुषांना करायचं असेल तर सोवळं घालायचं तर सोवळं घालू शकता किंवा शर्ट पॅन्ट पण तुम्ही घालू शकता. पण चामड्याचं कुठले म्हणजे चामड्याचा बेल्ट म्हणा किंवा चामड्याची कुठली वस्तू सोबत ठेवू नका, म्हणजे ती वस्तू घालू नका. काळ्या रंगाची पिन, काळ्या रंगाची रिबीन, काळ्या रंगाचा बेल्ट किंवा काळं कुठलंही म्हणजे अंगावर घालू नका. काळे कपडे सोडून, निळे कपडे सोडून तुम्ही काहीही घालू शकता. या पारायणाच्या काळात आपल्याला दत्त महाराज दर्शन देत असतात सूक्ष्म रूपात. हा अनुभव तुम्ही नक्की घ्या आणि जास्तीत जास्त डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. डाव्या कुशीवर झोपल्याने असं म्हटलं जातं की दत्त महाराज आपल्याला दर्शन देत असतात आणि खरंच आहे हे. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. म्हणजे मला स्वतःला एक सूक्ष्म रूपात दत्त महाराजांनी दर्शन दिलेले आहे, तर त्यांनी तुम्हालाही दर्शन द्यावं आणि तुम्हाला साक्षात्कार व्हावा त्यांचा, अशीच माझी इच्छा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही हे पारायण नक्की करा. आता वाचन करत असताना डायरेक्ट अध्याय वाचायचे नाही. सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी स्तवन याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षक, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ आणि त्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्र ओम तस्य वितुवरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् याची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढे अध्याय वाचायचे आहेत. गुरुचरित्राचं पारायण जर पुरुष मंडळी करणार असतील तर दाढी तुम्हाला करावी लागणार आहे. दाढी वाढवू नका. चप्पल तुम्ही घालू शकता, चप्पल सँडल काही घालू शकता, फक्त घालत असताना चामड्याचे घालू नका. सकाळी साडेदहाला तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे आरती, तिथून तुम्ही आरती करू शकता. आणि सकाळी साडेदहाला तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि सायंकाळी पण नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. म्हणजे जो नैवेद्य म्हणजे जे तुम्ही स्वयंपाक करणार आहात, जे तुम्ही खाणार, कांदा लसूण तुम्हाला खायचं नाही आहे, जे तुम्ही खाणार तेच त्यांना दाखवायचं आहे नैवेद्य म्हणून. आता झालं पारायणाच्या बाबतीत. आता खायचं काय? खायचं तर एक धान्य खायचं. एक धान्य म्हणजे भाकरी किंवा चपाती. जे तुम्ही खाणार ते दररोज तुम्हाला पहिल्या दिवशी जे खाल्लं तेच दररोज खायचं आहे. म्हणजे भाकरी खाल्ली तर भाकरीच खायची, चपाती खाल्ली चपातीच खायची, कडधान्य खायचे नाही, डाळी खायच्या नाही, जे खाल्ल्याने तुम्हाला ढेकर येईल असे पदार्थ खायचे नाही. तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला विष्णू सहस्रनाम याचं वाचन करायचं आहे. विष्णू सहस्रनाम रात्री झोपण्यापूर्वी रोज तुम्हाला विष्णू सहस्रनामचं वाचन करायचं आहे. अगदी म्हणजे पंधरा ते वीस मिनिटात तुमचं वाचन होणार आहे. आता नियमांच्या बाबतीत कांदा लसूण खायचा नाही, शेंगदाणे खायचे नाही, पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता, दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही खाऊ शकता. यानंतर तुम्हाला जमिनीवर झोपायचं आहे. जमिनीवर म्हणजे एकदम चटईवर किंवा जमिनीवर नाही झोपायचं. तुम्ही गोधड्या टाकू शकतात, ब्लँकेट टाकू शकतात, फक्त ते स्वच्छ धुतलेलं असावं. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही पारायणाला बसता त्याच्या आधी त्याला स्वच्छ धुवून घ्या. जर वयस्कर मंडळी असतील आणि त्यांना खाली बसता येणार नाही तर तुम्ही ग्रंथ एका स्टूलवर ठेवू शकता. म्हणजे स्टूलवर तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे, पण तो ग्रंथ हलवायचा नाही. सात दिवस तो ग्रंथ तिथेच असावा, त्याला अजिबात हलवायचं नाही. म्हणजे खुर्चीवर बसून हे पारायण तुम्ही करू शकता. शक्य नसेल तर सांगते मी, शक्य असेल तर तुम्ही खाली बसूनच हे पारायण करा. सात दिवस मांसाहार करायचा नाही आणि परान्न वर्ज्य करायचं, बाहेरचं काही खायचं नाही. पण जर तुम्ही एकटे राहत असाल आणि तुम्हाला मेसचं जेवण करावं लागत असेल तर तुम्ही स्वखर्चाने खाऊ शकता. आपली आई, आपली बायको, आपली बहीण यांच्या हातचं आपण खाऊ शकतो. आणि सात दिवस तुम्हाला मन अगदी प्रसन्न ठेवायचं आहे. घरात शांतता ठेवायची, कटकट करायची नाही. आणि सकाळ सायंकाळ तुम्हाला गोमूत्र शिंपडत राहायचं आहे, म्हणजे घरात तेवढं पावित्र्य ठेवायचं. आणि हे पारायण करत असताना आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पाडायचं नाही, आपली नित्यसेवा कंटिन्यू चालू ठेवायची आहे. दहाव्याच्या ठिकाणी जाऊ नका आणि तिथे जेवूही नका. सात दिवस तुम्हाला एवढे नियम पाळायचे आहेत. आता याची सांगता कशी करायची? याची सांगता तुम्हाला शेवटच्या दिवशी करायची आहे, म्हणजे सव्वीस तारखेला करायची आहे. सव्वीस तारखेला सकाळी साडेदहाला नैवेद्य करा. तुम्हाला जो शक्य असेल महाराजांना नैवेद्य तो करा. पूर्णावरणाचा तुम्ही करू शकता किंवा मग घेवड्याची भाजी पण तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तसं नैवेद्य करा. आणि त्याचे तुम्हाला पाच नैवेद्य करायचे. पाच नैवेद्य कसे करायचे? पाच ताटं भरायचे. एक स्वामी समर्थ महाराजांचा, एक दत्त महाराजांचा, एक गाईचा, एक कुलस्वामिनी मातेचा आणि एक गुरुचरित्र ग्रंथाचा. ग्रंथाला सुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तो नैवेद्य एखाद्या गाईला खाऊ घाला. जर तुम्हाला गाय मिळत नसेल तर तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी तो ग्रहण केला तरी देखील चालेल किंवा कुत्र्याला खाऊ घाला, जसं तुम्हाला शक्य होईल. एखादा नैवेद्य तरी कुत्र्याला किंवा गाईला खाऊ घाला, बाकीचा तुम्ही घरातल्यांनी खाल्ला तरी देखील चालेल. तुम्हाला जर शक्य असेल तर एखाद्या ब्राह्मणाच्या जोडप्याला घरी बोलवा जेवायला आणि त्यांना जेवायला द्या आणि त्यांना तुम्हाला यथाशक्ती जे काही तुम्हाला वस्त्र द्यायचे असतील ते वस्त्र तुम्ही देऊ शकता. आणि नसेल शक्य तर शिधा तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दान करू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर हे पारायण तुम्हाला शक्य असेल तर नक्की करा. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते. मी स्वतः या पारायणाचे अनुभव घेतलेले आहेत. मला सुद्धा हे पारायण करायचं आहे, पण आता बघू म्हणजे आता कसं होतं म्हणजे कारण या पारायण काळात तेवढं म्हणजे पावित्र्य राखलं जायला पाहिजे. मध्ये म्हणजे काही अडचण नको यायला. आता बघू, जर अडचण नसेल तर म्हणजे महाराजांना करून घ्यायचं असेल तर ते नक्कीच माझ्याकडून करून घेते. मी तुम्हाला तेच सांगते की तुम्ही हे पारायण करा, महाराज तुमच्याकडून बरोबर करून घेतील. आपण कुठलीही गोष्ट फक्त सुरुवात करतो ते आपल्याकडून बरोबर करून घेत असतात. फक्त आपली मनापासून इच्छा पाहिजे करायची आणि तुम्ही करून बघा, याचे अनुभव तुम्ही नक्की घ्या. आणि आपण हा मनुष्य देह आहे, आपण या जन्मात आपण एकदा तरी आपल्या म्हणजे जन्माचा सार्थक करण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण एकदा तरी करायला हवं किंवा वर्षातून एकदा तरी करायला पाहिजे. तर स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि Bhawanas Lifestyle या पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.